अंतःकरणापासून भावयुक्त जर भगवंताचं नामचिंतन व्हावं असं वाटत असेल तर आपण वारकरी संप्रदायाचे काही नियम पाळले पाहिजेत. काय आहेत नियम? हे वारकऱ्याचं अंतर्बाह्य लक्षण द्वितीय चरणामध्ये सांगतात की वारकरी जर व्हायचं असेल, भगवंताचं पवित्र नाम आपल्या मुखाने जर घ्यायचं असेल तर तुळशी माळ गळा, पवित्र असणारी तुळशीची माळ जी आहे, जी तुळस भगवंताला आपल्या प्राणापेक्षाही काय आहे, प्रिय आहे. जो वारकरी आहे त्याने अगोदर त्या ठिकाणी जर संप्रदायामध्ये जर यायचं असेल, आवडीने भगवंताचं नामचिंतन घ्यायचं असेल तर पवित्र असणारी तुळशीची माळ ही आपल्या गळ्यामध्ये पाहिजे. म्हणजे आपण परमार्थामध्ये आहोत याचंही काय झालं, लायसन झालं. म्हणून पवित्र असणारी तुळशीची माळ गळ्यामध्ये वारकरी कसा ओळखावा हे बाह्य लक्षण आहे. कपाळाला गोपी चंदनाचा टिळा. आता आपण गोपी चंदन म्हणतो, खरी अर्थाने तो शब्द गोपीछंद आहे. गोपीछंदाचा टिळा आपल्या कपाळी असावा हेही बाह्य लक्षण आहे. वारकऱ्याचं अंतर्लक्षण म्हणजे हृदयी कळवळा वैष्णवांचा. जे वैष्णव असतील, वारकरी असतील, त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये आदर असावा, अंतःकरणामध्ये भाव असावा, अंतःकरणामध्ये वारकऱ्याविषयी तळमळ असावी, प्रेम असावं. ही वारकरी संप्रदायामध्ये असलं पाहिजे. याच्याही पुढे जाऊन त्या ठिकाणी सांगतात की जो वारकरी, वारकरी कुणाला म्हणावं, जो आषाढी आणि कार्तिकीला पंढरपूरची वारी करतो. खऱ्या अर्थाने पांडुरंग परमात्म्याचे प्रथम म्हणजे पहिले वारकरी जर कोण असतील तर ते म्हणजे कोण आहेत, भगवान शंकर आहेत. वारीची परंपरा ही भगवान शंकरापासून चालू झाली. कैलासावरून भगवान शंकर हे पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याच्या वारीला वारीच्या दिवशी त्या ठिकाणी वारी करत असताना येत होते. म्हणजे वारीची परंपरा ही कुणापासून सुरू झाली, भगवान शंकरापासून. जिथं भगवान शंकराने वारी केली तिथं आपणही वारकरी होऊन पंढरपूरपर्यंत आळंदीपर्यंत जायला पाहिजे. म्हणून आषाढी कार्तिकी नाही तर वेळी जाता आलं तर आषाढी आणि कार्तिकीच्या दिवशी का होईना आपण वारकरी होणं पंढरपूरमध्ये आळंदीमध्ये गेलं पाहिजे. आता ऐका, जो आवडीने भगवंताचं नाव घेतो, पवित्र असणारी तुळशीची माळ गळ्यामध्ये घालतो आणि जे वैष्णव आहेत त्यांच्याबद्दल अंतःकरणामध्ये कळवळा बाळगतो, आषाढी कार्तिकीला पंढरीची वारी करतो, तो भक्त भगवंताला आपल्या प्राणापेक्षाही प्रिय आहे. एवढे नियम ज्याच्या जीवनामध्ये आहेत तो भगवंत भक्ताला, तो भक्त जो आहे तो भक्त भगवंताला आवडतो.